नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दिवंगत कीर्तनकार प्रवचनकार बाबा महाराज सातारकर हे फार आदरणीय व्यक्तिमत्व, अतिशय विनयशील, आदरणीय, अभ्यासू असं आणि ज्ञानेश्वरीवर त्यांचा गाढा अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व. तर त्यांच्याविषयी आदर असणं स्वाभाविकच आहे सर्वांना आपल्याला. तर त्यांच्या एका कीर्तनामध्ये त्यांनी असं प्रवचनामध्ये ते त्यांनी असं एक वाक्य म्हटलेलं आहे. तर नुकतंच ते तो व्हिडिओ प्रसारित झाला. तर त्या त्या याच्यात त्यांनी असं बाबा महाराजांनी असं म्हटलेलं आहे, प्रारब्धेची जोडे धन आणि प्रारब्धेची जोडे मान. आता असं खुद्द बाबा महाराज सातारकर म्हणतायत. आता मी बाबा महाराज सातारकरांना एक प्रातिनिधिक प्रवचनकार मानतो की त्यांच्यासारखे इतरही त्यामध्ये आले. तर म्हणजे बाबा महाराज थोर होते ह्याविषयी शंका नाही माझ्या मनात काही. तरीही ह्या त्यांच्या ह्याला हे त्यांचे जे ओवी आहे ही तुकार सं जगद्गुरू तुकाराम महाराजांची ओवी आहे ही. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची जोडे मान. तर याचं विश्लेषण करताना, निरूपण करताना बाबा बाबा महाराज असं म्हणाले की जगद्गुरू तुकाराम महाराजांना असं म्हणायचं आहे की तुमच्या प्रारब्धामध्ये जर धन असेल तर ते तुमच्याकडे आपोआप येणार आहे. प्रारब्धामध्ये तुमच्या मान असेल, सन्मान असेल, प्रतिष्ठा असेल तर तेही तुमच्याकडे येणार आहे. तुम्हाला यासाठी खटपट करण्याची गरज नाही. म्हणजेच जगद्गुरू तुकाराम महाराजांनी असं सांगितलं की तुम्ही निष्क्रिय राहा असं काही त्यांनी सांगितलेलं नाही आहे. परंतु त्यांना भावार्थ सांगायचा भावार्थ असा की त्यांना सांगायचं होतं असं <clears throat> की तुम्ही धनाच्या राशी गोळा करण्याची गरज नाही आहे, तुमची उपजीविका चालेल इतपत तुम्हाला मिळणार आहे. माणसाला लागतं किती, गरज किती असते मनुष्याला, तेवढं पुरेसं अन्न तुम्हाला मिळणार आहे. हावरटगिरी, लोभीपणा करण्याची गरज नाही, अतिलोभ दाखवण्याची गरज नाही, दाखवण्याची गरज नाही. <coughs> त्यांनी काय होतं, शेवटी अखेर दुःखच वाटायला येतं, क्लेश वाटायला येतात, निराशा वाटायला येते. शेवटी संपत्तीचा हव्यास, धनाचा हव्यास, पदाचा हव्यास, प्रतिष्ठेचा हव्यास हा हानिकारकच असतो. त्याने काही आत्मिक सुख माणसाला मिळत नाहीये. त्यामुळे त्याच्या मागे किती धावायचं याचा विचार माणसाने करण्याची गरज आहे. आणि धावणाऱ्यांनी, याच्या मागं धावणाऱ्यांनी मान, सन्मान, प्रतिष्ठा, पद आणि पैसा, संपत्ती याच्या मागे धावण्या धावणाऱ्यांनी खरंच आपण काय प्राप्त केलं, जीवनातलं खरं सुख सुख आपल्याला, सुखसमृद्धी आपल्याला लाभली का, जे आत्मिक समाधान लाभलं मिळाय जे मिळायला हवं आत्मिक समाधान ते मिळालं का, ह्याविषयी आत्मपरीक्षण करावं अशी तुकाराम महाराजांची अपेक्षा आहे. तर हेच जगत हेच बाबा महाराज सातारकरांनी सांगितलं. आता मुळामध्ये मग बाबा महाराज सातारकरांविषयी बोलायचं झालं तर बाबा महाराज सातारकर स्वतः जरी हा तुकाराम महाराज जगद्गुरू तुकोबारायांचा हा एक श्लोक किंवा त्यांची ओवीचं विश्लेषण करत असले आणि ओवी त्यांचीही सांगत असले तरीही स्वतः बाबा महाराज सातारकर त्यांच्या कीर्तनाचे किंवा प्रवचनाचे काही लाखो रुपये घ्यायचे. साधारणपणे तास दीड तास त्यांचं प्रवचन असायचं, पण त्याची फी त्यांची काही लाख असायची. मग ते शुल्क एवढं का आकारायचे? तुम्ही जगत होतात का असं? तुकाराम महाराजांनी सांगितलं तुमच्या प्रारब्धामध्ये जर असतं तुम्हाला मिळालं असतं. मग तुमच्या तुकाराम महाराजांच्या ओवीवर तुमचा विश्वास पाहिजे होता, श्रद्धा पाहिजे होती. म्हणजे सगळं काही बोलाचा भात, सगळं काही बोलाचा भात आणि बोलाची कढी. प्रवचनात सांगायचं एक आणि वागायचं दुसरं, नोटा मोजून घ्यायच्या. लाखो रुपये यांच्या प्रवचनाचे, अगदी बाबा महाराज सत बाबा महाराज सातारकर असतील किंवा अन्यही काही प्रवचनकार असतील, हे तुकारामांची त्यांच्या प्रवचनातून तुकाराम महाराजांची विरक्ती सांगणार, वैराग्य वैराग्य सांगणार, त्यांची विरक्ती सांगणार, त्यांची संन्यस्त भावना सांगणार, ज्ञानेश्वरांची विरक्ती सांगणार, ज्ञानेश्वरांचं वैराग्य सांगणार, ते कसं जीवन जगले ते सांगणार. तुकाराम संत जगद्गुरू तुकाराम तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर, संत एकनाथ यांची महती, त्यांच्या जीवनाची महती सांगणार. आणि एकीकडे मात्र प्रवचनामधून आपल्या एकही रुपया कमी करणार नाही, तर लाखो रुपये त्यातून प्राप्ती करून घेणार एकेका प्रवचनामधून. मग हा विरोधाभास नाही का? हा नक्की विरोधाभास आहे की ह्यांना खरं तर हे सांगण्याचा अधिकार राहत नाही. कारण हे ज्या ज्ञानेश्वर महाराज, जे तुकोबाराय असं आदर्श जीवन जगले, विरक्तीपूर्ण जीवन जगले, वैराग्यसंपन्न जीवन जगले, आणि ह्यांनी प्रवचनाच्या माध्यमातून जी माया जमवली, पैसे कमवले, ते तुकारामांना सं जगद्गुरू तुकारामांना मान्य आहेत का? तुकाराम महाराजांनी काय म्हटलेलं आहे? जो कीर्तनाचे पैसे घेतो तो नरकात जातो. कीर्तन पैसे घेऊन जो कीर्तन करतो, प्रवचन करतो, तो थेट नरकात जातो, असं जगद्गुरू तुकारामांनी एका ओवीमध्ये म्हटलेलं आहे. आता हे बाबा महाराज सातारकर सांगणार नाही, त्यांनी सांगितलेलं नाही आहे कधी ही ओवी, ते स्वतः ते जगत नव्हते. असंच काही आत्ता रामकथेविषयी चाललेलं आहे की मराठीमध्ये आणि हिंदीमध्येही रामकथा सांगितली जाते. साधारणपणे मध्य प्रदेश वगैरे तिकडे रामकथा सांगितली जाते, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान. तर त्या रामकथेचे काही लाख रुपये घेतले जातात. एक तास दोन तासाची रामकथा असते.
राम कसं जीवन जगले, राम किती आरोग आदर्शवत जीवन जगले, ते आदर्श जीवन लोकांना सांगण्यासाठी <clears throat> तुम्ही लाखो रुपये घेताय. मग तुम्हाला राम काय समाधान, तुम्ही राम समजून काय सांगणार? तुम्हालाच राम समजण्याची गरज आहे की तुम्ही त्याचा धंदा करताय. संपत्तीचा, पैशाचा लोभ तुम्हाला सुटत नाहीये. तुम्ही लोकांना संदेश काय देणार? लोकांना तुम्ही जीवन चांगलं जगा, लोभ लोभ धरू नका, काम, क्रोध, लोभ, मोह सगळ्यावर तुम्ही विजय मिळवा, संन्यस्त वृत्ती ठेवा, विरक्ती या आयुष्यामध्ये घ्या, लोभी राहू नका, समाधानी राहा, असं तुम्ही सांगण्याचा अधिकार काय? तेव्हा ह्या सगळा विरोधाभास आहे, हा सगळा विरोधाभास आहे. सांगायचं एक आणि वागायचं एक, बोलाचा भात बोलाची कडी. परंतु संत असे होते का? तसे नव्हते. प्रभू राम असे होते का? नव्हते. म्हणून आपण त्यांच्यातून म्हणू शकतो एवढंच, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. ते कोण? तर प्रभू श्रीराम असतील, भगवान कृष्ण असतील, ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, यांच्यात असं असं आपण म्हणू शकतो की बोले तसे चाले चाले त्यांची वंदावी पावले. जसे बोलत होते तसं जीवन जगत होते. आणि हे जसं बोलतात ते फक्त सांगण्यासाठी, समोरच्याला मंत्रमुग्ध करण्यासाठी, समोरच्याला फक्त मंत्रमुग्ध करतात, आवेशपूर्ण बोलतात, त्याच्यातून फक्त समोरचा मंत्रमुग्ध होतो, पण ते सगळं काही तेवढंच असतं, तेवढंच असतं. तर मंडळी, आपल्याला याच्यावर काय वाटतं? हे जे कीर्तन प्रवचन करतात त्यातून ते ज्ञानेश्वर आणि तुकारामांचं जी महती गातात, त्यांचं वैराग्य सांगतात, त्यांचं संन्यस्तवृत्ती सांगतात, ते कसे विरक्त ते सांगतात, त्यांना लोभ कसा नव्हता ते सांगतात. स्वतः असे जगतात का? मग एवढे पैसे ते लाखो रुपये का घेतात? लाखो रुपये खरं जगायला लागतात का? मग हे लोक समाधी, प्रवचनकार समाधानी का नाहीत? मंडळी, आपल्याला काय वाटतं? आपण जरूर याच्या अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.